मायेने ते गेलं कौतुकाने.
दादा गेला मनोगती मनाशी टाकले माहिती गती तुलना दर्शने.
कौतुक कौतुक ते.
12 नाही, 1.5.
हे तरा 15 श्लोकी लाभली श्लोक
तोंड चढकू का तुझं?
गुड मॉर्निंग. आजच्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे.
दत्ताय मुनी अवघा ठाकला सद्भावे साष्टांग प्रणिपात केला प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला.
सकाळ सकाळ दादूची पूजा चाललेली आहे
<clears throat> जन्मा मरणाचा फेरा केला.
आणि इकडं आमचा चाय टाइम.
जय देव जय देव जय सद्गुरु दत्ता.
हे नकोय.
आरती वळिता हरली चिंता. जय देव जय दत्ता.
आणि सकाळ सकाळ अनुने कांड करून ठेवलेला आहे. दाद्याला उठवून <clears throat> आईच्या शिव्या खाल्लेल्या आहेत. असा विषय झालेला आहे.
जय देव जय देव जय सद्गुरु दत्ता.
इकडे बघ की,
आरती वळिता
ये की आईकडे 2 मिनिटं.
थांबे.
सकाळचा किस्सा. चल लवकर.
Aai kuthe kay karte? थांब.
आई कुठं काय करते? तुझ्या पोराने सकाळ सकाळ माझ्या पोराला उठवलंय, लक्षात ठेव.
कपाळे पर्वताय समे सर्पातो चपळांग पाहता मुखे महाविद्युल्य
त्याला
मायेपोटी माणूस आहे.
प्रभा
मायपोटी झोप लागली होती त्याला चांगली.
कोटीचे कोटी उड्डाणे जे पाय उत्तरेकडे
काय नाही,
काय नाही म्हणजे आपलं ते बाब्या आणि दुसरं ते कार्ट का?
मंदाद्री सारखा पर्वत उत्पातीला बळे आणि रामाकृतीने दादा गेला मनोगती मनाशी टाकले
असं काय नाही. मायेने ते गेलं कौतुकाने.
कौतुक कौतुक.
माहिती गतीशी तुलना नसे.
चांगलं झोपलं होतं, अजून अर्धा तास झोपलं असतं ते.
अणुपासून ब्रह्मांड एवढा होतच असे तयाची तुलना कैची
नसतं झोपलं. 7ला उठतोच तो.
हा का पप्पांनी कधी कधी 8-8 वाजेपर्यंत झोपवलाय त्याला.
ब्रह्मांडी पाहत नसे. आरक्त देखील डोळा सूर्य सूर्य मंडळा वाढता वाढता वारे भेदिले शून्य मंडळा धनधान्य पशुवृद्धी पुत्र प्राप्ती
ए मोबाईल
तुमचं
समाग्री पावती रूपी श्रोते पाठी करुणिया भूत प्रेत
इकडे. आई काय म्हणते बघ.
Aai kuthe kay karte?
समाजादी लोक व्याधी समस्तही नष्ट तुटे चिंता आनंदे भीम दर्शने.
आई रात्री 12 पर्यंत मोबाईल मध्ये बसते.
12 नाही, 1.5.
हे तरा 15 श्लोकी
तोंड चढकू का तुझं?
मला भाऊजीच म्हणले 1.5 पर्यंत बसल्या होत्या.
लाभली श्लोकी बरी दृढ देह निसर्ग
त्याच तो सांगणार आणि तू ऐकणार का?
हे मी कधी बोललो काय? मी काय बोललो नाही बाबा.
रामदास या कृता कपिकुळाशी मांडला रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती.
तुम्ही 3 वाजेपर्यंत पण बसलेले आहेत.
इथे श्री रामदास संकट निरसन मारुती स्तोत्र संपूर्ण.
हे एकदा ते इतकं फॉर्म मध्ये होते अनुपमा बघत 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 कधी
जय सद्गुरु.
3 वाजले.
5 वाजले, कधी पहाटे 5 वाजले तेच कळलं नाही.
हे दे चल चहा दे, चहा दे चल. अजून काय राहिलं आता?
बर, कमेंट मध्ये टाका की
आई
आता
आता तुमचं काय
अनुपमा
काय राहिलं?
राहिलंय?
कोण कोण बघत होता आधी. आमच्या आईला तर अनुपमा लय आवडायची.
आता काय राहिलं? हो चहा
बिकत बिकत गेला तिकडे.
दादू हे इकडे बघ. हो का, इकडे इकडे इकडे. मोठा आहे मोठा
केवढा जाते? केवढा आहे? केवढा आहे? केवढा आहे?
मोठा मोठा आहे मोठा.
म्हणून मी कोणाकडे आहे बाबा? कोणाच्या हातावर मी आता म्हणून?
हम्म हम्म.
राकेश
आपण काठीन मारायचं ना बब्बूला?
तुम्हाला बी घ्या.
कसं करायचं हाताने?
नाही, तुमचं उद्या.
ऐ, थांब जरा आता बाबा.
आलं बघ, बुबू आलं.
मोठा आलंय.
काय बुबू आलं ते बघ.
हा
मी नाही की.
दादे मोठा आहे राखीस, लय मोठा राखीस आहे. म्हणजे तुम्हाला थांबा आता.
मोठे.
राकेश होय.
हम्म. हो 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 हो
अरे डोळा वेळा बघ, डोळा वेळा बघ असं बघ. मोठा राखीस आहे.
हो बर का. हो मोठा आहे मोठा.
मोठा आहे.
हा? पाणीपुरी चॅलेंज, ठीक आहे.
अहो, हात वर घे.
30 सेकंदाचा टाइम आहे का? मी स्टार्ट म्हणलं की स्टार्ट. स्टार्ट.
ए पोरगं झोपतंय. तुमचं काय असेल ते हळू.
15 second done. 20 second done. 25 done. Stop. 1 2 3 4 5. 1 2 3 4 5 6. चारच काढले. दादा विनर आहे दादा. खावा आता खावा.